पुणे ही शिक्षणाची पंढरी आणि संस्कृती जपणारं शहर म्हणून नावारूपास आलं आहे. मात्र गेल्या काही महिन्यापासून पुण्यात ज्या घटना घडतायत त्यामुळे पुण्याची संस्कृती लयाला गेल्याच्या टीका होत आहे. अपघातांच्या घटनांनी गेल्या काही महिन्यापासून हादरलेल्या पुणे शहरात अजून एक अंगावरती शहारा उभी करणारी घटना घडली आहे. पुण्यातील एका 13 वर्षीय मुलीवर चक्क वडील, काका आणि चुलत भावाकडून बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. पुण्यातील हडपसरमध्ये घडलेल्या या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. पीडित मुलगी तिच्या आई, वडील, काका व चुलत भाऊ यांच्यासह एकत्र कुटुंबात मांजरी भागात वास्तव्य करत होते. हे कुटुंब परप्रांतीय आहे. पीडित मुलीवर जुलै 2022 मध्ये तिच्या चुलत भावाने राहत्या घरामध्ये बलात्कार केला. त्यानंतर भावाने तिला ठार मारण्याची धमकीही दिली. तर जानेवारी 2024 मध्ये पीडित तरुणीच्या काकाने रात्रीच्या वेळी तिचा फायदा घेत तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर काही दिवसांनी या मुलीची आई गावी गेलेली होती. त्यावेळी तिच्या वडिलांनी तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पीडित मुलीने वडिलांना विरोध केला असताना तिला वडिलांनी मारहाण केल्याचंही आईने पोलिसात फिर्यादीत नमूद केलेलं आहे. आणि ह्या दरम्यान पुढील तपास हा हडपसर पोलिसांकडून चालू आहे. पण तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.